आज एक डिसेंबर तर सर्व शेतकरी बांधवांसाठी पीक विमा संदर्भात आज एक आनंदाची बातमी आहे. तर शंभर टक्के शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा सरसकट इथं जमा होण्यास सुरू झालेला आहे. तर इथं तुम्ही लाईव्ह चेक करू शकता. तर जे काही पीक विमा वाटप जे की आज एक डिसेंबर सकाळपासून सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जी की जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आज रात्री दहा वाजेपर्यंत सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये इथं पैसे जमा होणार आहे. तर आता यामध्ये एक डिसेंबर जे की आजपासून तर आज सकाळपासून पीक विमा सुरू झालेला रात्री दहा वाजेपर्यंत शंभर टक्के शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये इथं जमा होणार आहे. तर आता यामध्ये जो काही पीक विमा आहे ते रक्कम कोणासाठी आहे व किती मिळणार आहे, तर यामध्ये खरीप दोन हजार चोवीस आणि पंचवीसमध्ये ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला तर अशा शेतकरी बांधवांसाठी सतरा हजार रुपये हेक्टरी जे की तुम्हाला इथं पैसे मिळणार आहे. त्यानंतर इथं दोन हजार तेवीस आणि चोवीस रब्बी पिकासाठी, त्यानंतर खरीप दोन हजार पंचवीस काही जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात. त्यानंतर येते आपलं नुकसान भरपाई अतिवृष्टी वादळामुळे, त्यानंतर अग्रिम पीक विमा. तर आता याचे जे काही पैसे आहेत ते शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. खरीप दोन हजार चोवीस पंचवीस, रब्बी दोन हजार तेवीस चोवीस आणि पंचवीसचा पीक विमा अग्रिम पीक विमा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर आता आजपासून जे काही पेमेंट आहे ते शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये. तर आता ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे तर अशा शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज आहे. तर आता याचे जे काही पैसे आहेत ते आज सकाळी सात वाजल्यापासून जे काही बँक खात्यामध्ये ट्रान्सफर करण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता काही शेतकऱ्यांना पैसे देखील इथं आलेले आहे, काहींचे प्रोसेसिंग काही पेंडिंग इथं जे काही जिल्हे आहे. तर आज दहा वाजतापासून रात्री सक दहाच्या नंतर सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे इथं जमाच होणार आहे. त्यानंतर जर आपले पैसे आले नाहीत तर काय करायचं आहे, तर हे तुम्हाला आत्ता सांगणार आहे. ई के वाय सी करून घ्यायची आहे, ई के वाय सी update आहे की नाही, आधार लिंक तपासून घ्यायचं आहे, बँक सेंडिंग आहे की नाही ते तुम्हाला इथून चेक करून घ्यायचं आहे. तर आजचा जो काही पीक विमा आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, त्याची जी काही यादी इथं आलेली आहे. अमरावतीमध्ये खात्यामध्ये जमा होणं सुरू झालेलं आहे, अनेक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेलं आहे. यवतमाळमध्ये वाटप सुरू झालेलं आहे, नागपूरमध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे, भंडारा, बुलढाणा, अकोला, वाशिम तर या जिल्ह्यांमध्ये शंभर टक्के शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विमा जे काही इथं वाटप जे आहे सुरू झालेलं आहे. तर आता यामध्ये बरेच शेतकरींना पीक विमा मिळालेला नसेल तर त्यांनी कमेंट करून नक्की सांगायचं आहे. त्यानंतर आपला जो काही यामध्ये येते, त्यानंतर वाटप जे काही सुरू झालेलं आहे बुलढाण्यामध्ये, अकोल्यामध्ये, वाशिममध्ये. त्यानंतर इथे येते आपलं नांदेडमध्ये काय सुरू आहे, वाटप सुरू आहे, म्हणजे क्रेडिट म्हणजे खात्यामध्ये इथं जमा झालेली आहे.
हिंगोली, परभणी, लातूर, बीड, उस्मानाबाद, सोलापूर, पुणे तर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा पीक विमा वाटप जे की इथं सुरू झालेलं आहे. त्यानंतर यामध्ये बरेच जिल्हे पेंडिंगसुद्धा आहे. साताऱ्यामध्ये नेमकं सुरू झालेलं आहे, सांगलीमध्ये जमा झालेलं आहे, कोल्हापूरमध्ये सुद्धा जमा झालेलं आहे, नाशिकमध्ये आज पैसे आलेले आहे, चेक करून घ्या. धुळेमध्ये सुरू झालेलं आहे, जळगावमध्ये सुरू झालेलं आहे, नंदुरबार आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये जे काही पीक विमा इथं जमा झालेला आहे, चेक करून घ्या तुम्ही तुमच्या खात्यामध्ये आला की नाही. त्यानंतर पेंडिंग जे काही जिल्हे आहे तर रात्री दहा वाजेपर्यंत इथं जमा होणार आहे. कधीपर्यंत? दहा पी एमपर्यंत. तर यामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, ठाणे, मुंबई उपनगर, पालघर, चंद्रपूर, गडचिरोली, जालना तर हे जे जिल्हे आहे काय आहे पेंडिंग आहे. या जिल्ह्यांमध्ये लवकरच पीक विमा इथं जमा होईल. तर आता हे पेंडिंग जिल्हे आहे. तर आता या जिल्ह्यांमध्ये जे की सर्व शेतकरी बांधव पेंडिंगमध्येच आहे. त्यानंतर लास्ट जो आहे यामध्ये आपला इथे अहमदनगर, अहमदनगरमध्ये सुद्धा इथं पेंडिंगच आहे. तर आता या पेंडिंग जिल्ह्यांमध्ये तर एकूण जे काही जिल्हे आहे यामध्ये तर तेवीस जिल्ह्यांमध्ये वाटप आणि जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. बाकीचे जे काही तेरा जिल्हे इथं राहिलेले आहे. किती जिल्हे राहिलेले आहे इथं? एकूण तेरा जिल्हे. तर ते जे जिल्हे आहेत तर आज रात्री दहा वाजेपर्यंत जे काही किंवा उद्या सकाळपर्यंत, कधी उद्या सकाळपर्यंत पैसे इथं जमा होणार आहे. त्यानंतर जे आपल्याला वाटप इथं डिपॉझिट सुरू झालेलं आहे जे की या जिल्ह्यांमध्ये आहे. तर यामध्ये अमरावती, यवतमाळ, अकोला, बुलढाणा, वाशिम, नागपूर, भंडारा, चंद्रपूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, उस्मानाबाद, बीड, लातूर, आपलं नांदेड, परभणी, छत्रपती संभाजीनगर, नंदुरबार, जळगाव, धुळे, नाशिक, पुणे, सोलापूर, हिंगोली तर या जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर या जिल्ह्यांमध्ये आज रात्रीपासूनच पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये इथं जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता आज रात्री किंवा उद्यापर्यंत जे काही पेंडिंग राहिलेले जिल्हे आहेत तर त्यामध्ये आता रायगड आहे, रत्नागिरी आहे, सिंधुदुर्ग, ठाणे, मुंबई उपनगर, पालघर, गडचिरोली, गोंदिया, अहमदनगर तर अशा जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर आता पीक विमा किती रुपये जमा होणार आहे हे आपण इथं जाणून घेऊया. तर यामध्ये पीक विमा जे काही जमा होणार आहे तर दोन हजार तेवीस आणि चोवीसमध्ये तुम्हाला दहा ते पंधरा हजार रुपये हेक्टरी इथं जमा होईल. त्यानंतर इथं दोन हजार तेवीस रब्बी आणि चोवीसचा नऊ ते तेरा हजार रुपये हेक्टरीप्रमाणे इथं जमा होईल. दोन हजार पंचवीसचा सतरा ते अठ्ठावीस हजार रुपये हेक्टरी इथं जमा होणार आहे. अतिवृष्टी जे काही नुकसान भरपाई एकोणतीस ते छत्तीस हजार रुपये इथं मिळणार आहे.
पावसामुळे जे काही नुकसान केलेले जे काही दावे आहेत म्हणजे तक्रारी केलेल्या आहेत तर त्यांना अठरा ते सत्तावीस हजारपर्यंत इथं मिळणार आहे. गारपिटीमुळे जे काही शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे तर अशांसाठी दहा ते अठ्ठावीस हजार रुपये आणि काही जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान इथं झालेलं आहे तर त्या जिल्ह्यांसाठी तीस ते पंचावन्न हजार रुपये एवढी जे काही भरपाई आहे ते शेतकरी बांधवांना इथं मिळणार आहे. तर आता यामध्ये तुम्ही चेक करून घ्यायचं आहे की दोन हजार तेवीस चोवीस पंचवीस आता जे काही सुरू आहे लेटेस्ट, तर आता हे जे भरपाई आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये याचे जे काही अमाऊंट आहे ते जमा होण्यास इथं सुरुवात झालेली आहे. तर आता तुमच्या खात्यामध्ये दोन हजार तेवीस चोवीसचा पीक विमा भरलेला असेल किंवा रब्बीचा भरलेला असेल, खरीपचा, तर अशा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये शंभर टक्के पैसे जे आहे पीक विमा जे काही पीक विमा इथं वाटप जे आहे सुरू झालेलं आहे. तर आता सर्व शेतकरी बांधवांसाठी गुड न्यूज आहे, शंभर टक्के पैसे जे इथं जमा झालेले आहे. लगेच तुम्ही चेक करा तुमच्या खात्यामध्ये आले की नाही.